Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथे अर्पण करायची फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये स्वच्छता करायची. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करायचे आहे. दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता तुम्ही काही नाही बनवलं असेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने जे आहे तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला ganapati atharvashirshचं पठण करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्या मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायला लावायचा. आता 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय असतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. आणि सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने आपल्या धनात वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धी वाढते.
तसेच हे उपाय केल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये आणि करिअरमध्ये सुद्धा आपल्याला लाभ हा होत असतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारीही लागणार. जी सुपारी आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तसेच आपल्याला नवीनच सुपारी घ्यायची, पहिला पूजेमध्ये वापरलेली सुपारीसुद्धा आपल्याला ह्या उपायाकरता घेता येणार नाही. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ही सुपारी आपल्याला ठेवायची. त्या सुपारीवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर त्या सुपारीला बाहेर काढायचे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा कॉटनचा कपडासुद्धा घ्यायचा. हा कॉटनचा कपडा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा. आपल्याला आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आणि ही जी सुपारी आहे तिला आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. जसं की तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं आहे. 11 वेळा ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता ही सेवा केल्यामुळे ही जी सुपारी आहे ती अभिमंत्रित होते. आता ही सुपारी आपल्याला ते लाल रंगाच्या कपड्यावर ठेवून द्यायची आहे. ह्या सुपारीला आपल्याला चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा, थोड्याशा अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या सुपारीला आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून एक पोटलीही तयार करायची. ही पोटली संपूर्ण दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. आता आपल्याला संध्याकाळी काय करायचं, सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर ती पोटली तिकडनं आपल्याला उचलायची. आता ही पोटली जी आहे ती एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतो त्यामध्ये ठेवू शकतात. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.